नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. तुळजाभवानी देवीच्या मंदिराला पुरातन रूप प्राप्त करून देण्यासाठी सध्या पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली कामे सुरू आहे. यात अनेक ठिकाणी भिंतीला तडे गेल्याचं आढळून आलंय. या अनुषंगाने अगदी भिंतीच्या आतीलही तड्यांचा शोध घेण्यासाठी एक्स-रे तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती बुधवारी पुरातत्वाच्या सहाय्यक संचालक जया वाहने यांनी दिली आहे. मंदिराच्या स्थायित्वाचा आणि मजबूतीकरणाचा तांत्रिकदृष्ट्या अभ्यास करण्यासाठी संचरात्मक लेखा परीक्षण करण्यात आलंय. त्यात मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातील आणि सभामंडपातील दगडी भीम, स्तंभ व कर्णशिळांमध्ये तडे आढळून आले. या अनुषंगाने बोरस्कोपी चाचणीतून मंदिरात वापरण्यात आलेल्या वेगवेगळ्या बांधकाम साहित्याची तपासणी करण्यात येणार आहे. मंदिराच्या शिखराचे बळकटीकरण एकोणावीसशे त्र्याण्णव साली झालेल्या भूकंपानंतर करण्यात आलं होतं. मात्र त्या दुरुस्तीमुळे शिखरावर अतिरिक्त भार येऊन मूळ दगडी रचनेस तडे गेल्याचा निष्कर्ष पुरातत्व विभागाने केलेल्या पाहणीतून काढण्यात आलाय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.